मी Aruna Lamture बोलते, Riyansh multitrade private limited कंपनीमार्फत आरोग्य अभियाना आरोग्य अभियाना अंतर्गत. तर मी लोहा इथे आलेले आहे आणि ह्या भाऊला मी गेल्या महिन्यामध्ये पॅरालिसिसवरती प्लेन पॉवर बूस्टर आणि अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्यांना अगोदर काय त्रास होता आणि आता अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना कितपत फायदा झालेला आहे ते त्यांच्या तोंडातनंच ऐका. भाऊ, तुम्ही नाव सांगा तुमचं, मोठ्याने
सांगतो.
बळी बळी जयवंतराव गीते, शिवाजी चौक, लोहा.
सांगा. हं.
मला कमरामध्ये त्रास होता. अ, सूज होती कमरामध्ये.
इथं इथं मणक्यात
हां, मणक्यावर.
अ, पायाला पाय हे होत होते, पाय लपलप करत होते, कंबर लपलप करत
मणक्यात
हं.
होती. चला येत नव्हतं. आता जरा उभा टाकून बसता येते, थोडं उभा टाकता येते जरा. पहिले पाय लांब करता येत नव्हते आपले.
हं.
पाय लांब झाले.
आता पाय लांब होते, जवळ होते. पहिले लांब करायचे म्हणले तर आपले माणसं लागून लांब करावं पाय.
अच्छा, दुसऱ्यांना मदत करावं लागायची
हं. हां, मग हां,
मदत.
तुम्हाला पाय लांब करा म्हणायची.
हां. हं.
बाबाला.
तुम्ही बेडवर झोपूनच होतात,
हो, झोपून
हां, बेडवर झोपूनच होत्या ना.
आता उठून बसू शकतायत.
बसू शकता ना.
अच्छा, जेवण वगैरे जातं?
फक्त असा धरून उठून बसतो.
जेवण मग ओके आता. पहिले अर्धी भाकर जात नव्हती.
अच्छा, आता जेवण पण चांगलं चाललंय.
जेवण ते चांगलं चालले आता.
ओके, म्हणजे तुम्हाला याच्यामुळे खूप सारा नव्वद टक्के फरक जाणवतोय.
हं. हां. नव्वद नव्वद टक्के झाले, फरक बसले.
अच्छा,
हं.
चार आणि
आता पाय लांब करता येतात आणि
आता पाय लांब करता येते, जवळ घेता येते.
हां, सूज वगैरे हाड वगैरे हे होतं,
फक्त असं धरून करावं लागलं आता.
हां.
पण आता आपल्याला महिना ते दोन महिने झालेले आहेत.
हं.
कंटिन्यू त्यांना सहा महिने कोर्स करायला सांगितला आणि शंभर टक्के रिझल्ट येऊन जाईल त्यांना.
हं.
तुम्ही दुसऱ्यांना काय सांगाल ह्या अमृत ज्यूस विषयी?
हे अमृत ज्यूससाठी चांगलं आहे म्हणून घ्यायसाठी सांगितलं.
चांगलं.
हां, म्हणजे लोकांनी घेतलं पाहिजे
हो.
हां.
आणि आपले आजार पूर्ण चांगले केले पाहिजे, निरोगी राहिलं पाहिजे.
हं.
ठीक आहे, तुम्हाला काही सांगायचं आहे काकू?
काही नाही मला, नाही ना, मला काही नाही सांगायचं.
सांगा थोडंसं. ठीक आहे, thank you, धन्यवाद.
हेच.